गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्र हो. आज आपण सूक्ष्म अर्थशास्त्राच्या अभ्यासक्रमावर आधारित आणखी काही महत्त्वाचे बहुपर्यायी प्रश्न अभ्यासणार आहोत. यापूर्वी आपण जवळपास सत्तर बहुपर्यायी प्रश्नांचा सराव केला आहे, अभ्यास केला आहे. आज आपण आणखी काही बहुपर्यायी प्रश्नांचा सराव करणार आहोत. त्यामध्ये आपण पहिला प्रश्न पाहूया. रिकामी जागा रिकामी जागा हा पुरवठा सिद्धांताचा अपवाद नाही. पहा प्रश्न पुन्हा एकदा, शेवटचा शब्द ऐका, नाही तर चुकीचं उत्तर येऊ शकतं. रिकामी जागा डॅश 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 रिकामी जागा हा पुरवठा सिद्धांताचा अपवाद नाही. नाहीतर आपण पुरवठा सिद्धांताचा पहिला अपवाद वाचला आणि लगेच टिक करून दिला तर आपलं उत्तर चुकतं. आपल्याला या प्रश्नाचं खरं उत्तर येत असूनसुद्धा, खरं उत्तर माहीत असूनसुद्धा, योग्य पर्याय माहीत असूनसुद्धा आपण घाई गडबड केल्यामुळे, घाई केल्यामुळे, प्रश्न शेवटपर्यंत पूर्ण न वाचल्यामुळे आपल्याला उत्तर माहीत असूनसुद्धा आपण प्रश्नाचा चुकीचा अर्थ घेऊन चुकीचं उत्तर योग्य पर्याय म्हणून निवडू शकतो. आणि तसं होण्याची शक्यता अशा निगेटिव्ह प्रश्नामध्ये म्हणजे नकारात्मक प्रश्नामध्ये अधिक असते. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये बहुपर्यायी प्रश्न सोडवा या प्रश्नासाठी फारसा वेळ लागत नाही, परंतु त्यासाठी प्रश्न मात्र नीट समजून घेणे, शेवटपर्यंत प्रश्न वाचणे आणि तो प्रश्न नीट समजून घेणे आवश्यक असते. पुन्हा एकदा त्यासाठी प्रश्न सांगतो की रिकामी जागा हा पुरवठा सिद्धांताचा अपवाद नाही, म्हणजे खालीलपैकी पुरवठा सिद्धांताचा अपवाद नसलेला पर्याय आपल्याला निवडायचा योग्य पर्याय म्हणून. तर अ पर्याय आहे नाशवंत वस्तू, ब पर्याय आहे हस्तकौशल्याच्या वस्तू, क पर्याय आहे गिफेन वस्तू आणि ड पर्याय आहे वरील सर्व. तर यापैकी योग्य पर्याय कोणता आहे? रिकामी जागा हा पुरवठा सिद्धांताचा अपवाद नाही. अ नाशवंत वस्तू. नाशवंत वस्तू हा पुरवठा सिद्धांताचा अपवाद आहे का? आहे. मग तो योग्य पर्याय आहे का? योग्य पर्याय नाही. पहा, नाशवंत वस्तू हा पुरवठा सिद्धांताचा अपवाद आहे, कारण पुरवठा सिद्धांत अभ्यासताना आपण नाशवंत वस्तू ह्या पुरवठा सिद्धांताच्या अपवाद आहेत असं पाहिलं होतं. पण या ठिकाणी हा योग्य पर्याय आहे का? तर हा योग्य पर्याय नाही. नाशवंत वस्तू ह्या पुरवठा सिद्धांताचा अपवाद आहेत, परंतु आपल्याला अपवाद नसलेला ओळखायचा आहे, म्हणून अ योग्य पर्याय नाही. ब हस्तकले हस्तकौशल्याच्या वस्तू. हस्तकौशल्याच्या वस्तू ह्या पुरवठा सिद्धांताला अपवाद आहेत का? तर आहेत. हस्तकौशल्याच्या वस्तू ह्या किंमत वाढली तेवढ्या प्रमाणात उत्पादनात वाढ करता येत नाही, त्यामुळे हस्तकौशल्याच्या वस्तूची किंमत वाढली असताना पुरवठा वाढत नाही व किंमत घटली असताना पुरवठा घटत नाही. त्यामुळे हस्तकौशल्याच्या वस्तू ह्या पुरवठा सिद्धांताचा अपवाद आहेत, पण हा या ठिकाणी योग्य पर्याय नाही. त्यानंतर क गिफेन वस्तू. गिफेन वस्तू म्हणजे काय आत्ताच आपण पाहिलं. गिफेन वस्तू म्हणजे हलक्या प्रतीच्या वस्तू, हलक्या दर्जाच्या वस्तू, कनिष्ठ प्रतीच्या वस्तू, कनिष्ठ दर्जाच्या वस्तू. या वस्तूंच्या बाबतीत गिफेन यांनी मागणीच्या सिद्धांताला अपवाद सांगितलेला आहे. म्हणून हलक्या दर्जाच्या किंवा कनिष्ठ प्रतीच्या वस्तूला गिफेन वस्तू असे सुद्धा म्हटले जाते. मग ह्या गिफेन वस्तू ज्या आहेत त्या पुरवठा सिद्धांताच्या अपवाद नाहीत, तर गिफेन वस्तू ह्या मागणी सिद्धांताचा अपवाद आहे. पण या ठिकाणी तुम्हाला प्रश्न विचारला आहे की रिकामी जागा हा पुरवठा सिद्धांताचा अपवाद नाही, तर पुरवठा सिद्धांताचा अपवाद नसलेला पर्याय तुम्हाला योग्य पर्याय म्हणून निवडायचा आहे.
म्हणून क पर्याय जो आहे गिफेन वस्तू हा मागणी सिद्धांताचा अपवाद आहे, पुरवठा सिद्धांताचा अपवाद नाही. म्हणून क पर्याय हा योग्य पर्याय आहे, कारण गिफेन वस्तू ह्या पुरवठा सिद्धांताचा अपवाद नाही, म्हणून क पर्याय हा योग्य पर्याय आहे. ड पर्याय होता सर्व, तर सर्व म्हणजे अ नाशवंत वस्तू, ब हस्तकौशल्याच्या वस्तू आणि क गिफेन वस्तू, हे सर्व अपवाद नाहीत असं म्हटलंय, परंतु ड पर्याय हा योग्य पर्याय नाही, कारण क पर्याय हा योग्य पर्याय आहे आणि अ आणि ब हे चुकीचे पर्याय आहेत, त्यामुळे ड पर्याय हा त्या ठिकाणी अयोग्य पर्याय ठरतो. पुढचा प्रश्न पाहूया. पर्यायी वस्तूची मागणी, पर्यायी वस्तूची मागणी रिकामी जागा असते. पर्यायी वस्तूची मागणी रिकामी जागा असते तर कशी असते? पर्यायी वस्तूची मागणी कशी असते? आत्ताच तुम्हाला मी पर्यायी वस्तूचं पर्यायी वस्तूंचे दोन उदाहरणं दिले. एक म्हणजे चहा आणि कॉफी आणि दुसऱ्या पर्यायी वस्तूचं उदाहरण दिलं होतं छत्री आणि रेनकोट. ह्या छत्री आणि रेनकोट ह्या एकमेकाला पर्याय आहेत, चहा आणि कॉफी ह्या एकमेकाला पर्याय आहेत. म्हणून हे दोन उदाहरणं आपण आत्ताच मागच्या प्रश्नामध्ये, मागच्या तासातील प्रश्नामध्ये आपण पाहिलं होतं. आता या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे, पर्यायी वस्तूची मागणी रिकामी जागा असते. पहिला पर्याय अ आहे पूर्ण अलवचिक, म्हणजे पर्यायी वस्तूची मागणी पूर्ण अलवचिक असते, म्हणजे ती मागणी बिलकुल बदलत नाही, असा अ पर्याय आहे. ब पर्याय आहे पूर्ण लवचिक, म्हणजे थोडी जरी किंमत कमी जास्त झाली तरी मागणी मोठ्या प्रमाणावर बदलते. तर पर्यायी वस्तूची मागणी किंमत थोडी जरी कमी जास्त झाली तरी मोठ्या प्रमाणावर बदलते का? बदलत असेल तर त्याला पूर्ण लवचिक म्हणतात. ब पर्याय आहे पूर्ण लवचिक. क पर्याय आहे लवचिक आणि ड पर्याय आहे अलवचिक. पहा, पर्यायी वस्तूची मागणी रिकामी जागा असते. अ पूर्ण अलवचिक, ब पूर्ण लवचिक, क लवचिक, ड अलवचिक. तर पर्यायी वस्तूची मागणी ही लवचिक मागणी असते. पर्यायी वस्तूची मागणी ही लवचिक असते. तर मग कोणता पर्याय योग्य आहे? अपूर्ण अलवचिक हा अयोग्य आहे, ब पूर्ण लवचिक हा सुद्धा अयोग्य आहे आणि क लवचिक हा योग्य पर्याय आहे आणि ड अलवचिक हा सुद्धा अयोग्य पर्याय आहे. थोडक्यात क हा योग्य पर्याय आहे, तर अ, ब आणि ड हे अयोग्य पर्याय आहेत. ओके, पुढचा प्रश्न घेऊया. पुन्हा एकदा लवचिकतेवरच प्रश्न विचारलेला आहे. विविध उपयोगी वस्तूची मागणी, विविध उपयोगी वस्तूची मागणी रिकामी जागा असते. आता विविध उपयोगी वस्तू म्हणजे काय? विविध उपयोगी वस्तू म्हणजे ज्या वस्तूचा मानवाच्या विविध गरजा भागविण्यासाठी उपयोग केला जातो किंवा मानवाच्या एकापेक्षा जास्त गरजा भागविण्यासाठी ज्या एखाद्या वस्तूचा वापर केला जातो, उपयोग केला जातो, त्या वस्तूला विविध उपयोगी वस्तू असे म्हणतात. तर विविध उपयोगी वस्तूची मागणी रिकामी जागा असते. विविध उपयोगी वस्तूचं उदाहरण तुम्हाला एक देतो. ते उदाहरण म्हणजे वीज. विजेचा वापर आपण आपल्या अनेक गरजा भागविण्यासाठी करतो. आपल्या विविध उपयोगासाठी वीज वापरतो. उदाहरणार्थ प्रकाश मिळवण्यासाठी वीज वापरतो, कपडे प्रेस करण्यासाठी वीज वापरतो, टी व्ही चालवण्यासाठी वीज वापरतो, मोबाईल चार्जिंग करण्यासाठी वीज वापरतो. एवढंच नाही तर अलीकडील काही वर्षामध्ये इलेक्ट्रिक गाड्या आहेत, त्या गाड्या चार्जिंग करण्यासाठी सुद्धा इलेक्ट्रिकचा वापर करतो. मग त्यामुळे विद्युत किंवा इले इलेक्ट्रिसिटी ही विविध उपयोगी वस्तू आहे. तर विविध उपयोगी वस्तूची मागणी रिकामी जागा असते, तर ती कशी असते? पर्याय दिलेले आहेत. अ पूर्ण अलवचिक, ब अलवचिक, क पूर्ण लवचिक आणि ड लवचिक. तर विविध उपयोगी वस्तूची मागणी कशी असते? पूर्ण अलवचिक असते का? नाही, म्हणून अपर्याय अयोग्य आहे.
अलवचिक असते का? नाही, म्हणून ब पर्यायसुद्धा अयोग्य आहे. क पर्याय आहे पूर्ण लवचिक. पूर्ण लवचिक असते का? नाही. अ ब क हे तिन्ही पर्याय अयोग्य पर्याय आहेत. योग्य पर्याय आहे ड लवचिक. विविध उपयोगी वस्तूची मागणी ही लवचिक असते, कारण विविध वस्तूची किंमत वाढली असता त्या वस्तूंचा वापर फक्त महत्त्वाच्या गरजासाठी केला जातो, मागणी कमी होते. आणि अशा वस्तूची किंमत कमी झाली असता अशा वस्तूचा वापर विविध गरजा भागविण्यासाठी केला जातो, मागणी वाढते. म्हणजेच विविध उपयोगी वस्तूची मागणी ही लवचिक असते. तर पर्याय ड हा योग्य पर्याय आहे. पुढचा प्रश्न घेऊया. टिकाऊ वस्तूची मागणी रिकामी जागा असते. आता टिकाऊ वस्तू म्हणजे काय? ज्या वस्तू आपण पुन्हा पुन्हा सातत्याने अनेक दिवस अनेक वर्ष वापरतो तरी त्या वस्तू टिकून राहतात, त्या वस्तू खराब होत नाही, अशा वस्तूंना आपण टिकाऊ वस्तू असे म्हणतो. तर अशा टिकाऊ वस्तूंची मागणी कशी असते? पूर्ण अलवचिक असते, पूर्ण लवचिक असते का लवचिक असते का सर्वच प्रकारची असते? तर टिकाऊ वस्तू म्हणजे ज्या वस्तू आपण दीर्घ कालावधीपर्यंत आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी एकच वस्तू आपण पुन्हा पुन्हा एकच वस्तू आपण आपल्या पुन्हा पुन्हा निर्माण होणाऱ्या गरजा पूर्ण करण्यासाठी आपण ती एकच वस्तू वापरतो आणि दीर्घ कालावधीपर्यंत वापरतो, तेव्हा त्याला टिकाऊ वस्तू असे म्हणतात. उदाहरणार्थ फॅन, पंखा, फ्रीज ह्या वस्तू आपण त्या ठिकाणी पुन्हा पुन्हा वापरतो. अशा टिकाऊ वस्तूंची किंमत वाढली तर आपण त्या नवीन घेण्याऐवजी त्या वस्तू जुन्याच दुरुस्त करून वापरतो, त्यामुळे मागणी कमी होते. आणि किंमत कमी झाली तर आपण जुन्या वस्तू तशाच टाकून देतो आणि नवीन वस्तू घेतो. म्हणजेच टिकाऊ वस्तूची मागणी ही लवचिक मागणी असते. त्यामुळे टिकाऊ वस्तूची मागणी रिकामी जागा असते. अ पूर्ण अलवचिक हा अयोग्य पर्याय आहे. ब पूर्ण लवचिक हा सुद्धा अयोग्य पर्याय आहे. क लवचिक हा योग्य पर्याय आहे आणि ड वरील सर्व हा अयोग्य पर्याय आहे. थोडक्यात टिकाऊ वस्तूची मागणी लवचिक असते, त्यामुळे क पर्याय हा योग्य पर्याय आहे. धन्यवाद मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबूया.